उद्यापासून पाचव्या टप्प्याचा तुमचा दौरा देखील सुरू होणार आहे.
कालच झाला सुरू, कालच सुरू झाला दौरा, सुरू राहणार आहे, ते बंद नाही राहणार. आरक्षण मिळेपर्यंत मराठ्यांना महाराष्ट्रातल्या आंदोलन थांबणार नाही. हा काल परवा झाला होता या संदर्भात आणि आपले एक दोन शब्द राहिले त्या संदर्भात पण स्पष्टतेबाबत सुद्धा स्पष्ट करावं त्यांनी केलेल्या घोषणेबद्दल. तर आज प्रत्यक्ष यायलेत, आता प्रत्यक्ष चर्चा करू.
कोण कोण येणार आहेत त्यामध्ये?
Girish Mahajan साहेब एक यायलेत, Uday Samant साहेब, आणखीन एक दोघं कोणी आणखीन नावं डिक्लेअर नाही झालेत, पण एक दोन घंट्यात होणार आहेत.
साहेब, आज अधिवेशन संपल्यानंतर मंत्री आपल्या भेटीला या ठिकाणी येणार आहेत, आपल्याला तशी काही माहिती देण्यात आली?
हो, येणार आहेत, माहिती नाही दिली पण येणार आहेत. त्यांनी येणं सुद्धा आवश्यक होतं. येणार आहेत, परंतु आता मी अधिकृत पत्र बघितलंय आत्ता, ते येणार आहेत. सरकारचं, मुख्यमंत्री साहेबाचं आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेबांचं शिष्टमंडळ चर्चा करायला येणार आहे. बघूया, चर्चेशिवाय मार्ग खुले नाही होत, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. आंदोलन तर सुरूच आहे आणि ते सुरूच राहणार. नाही, ते चर्चेला आले, जे आर कसा उलटा सुलटा आलते, उलटा सुलटा कसा आणते, चर्चा करायला लागेल. काय काय आहे, आमचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, चर्चेशिवाय कसं शक्य आहे. त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतो, ते चर्चेला यायला लागले आणि आरक्षण हा आमचा मूळ उद्देश आहे, आंदोलन त्यासाठी उभा आहे, ते आम्ही मिळवणार आहेत. मग ते मला माहीत नाही, कच्चा ड्रॉप घेऊन येणार असले येतील ना, चर्चा तर होणं अपेक्षित आहे. मी स्पष्टच सांगितलं, चर्चेतून मार्ग निघते आणि चर्चा करणं आवश्यक असतं, कारण मराठा हा खूप मोठा समुदाय आहे या राज्यातला. प्रश्न अस्तित्वाचा आहे मराठा समाजाच्या लेकरांच्या, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. तर मार्ग निघल. कशी चर्चा आहे, काय आहे, घोषणा काय केली, अंमलबजावणी कधी होणार आहे, कशी होणार आहे, त्याचा लाभ कोणाकोणाला होणार आहे, त्या लाभधारक नेमका कोण, हेही स्पष्ट होणं खूप गरजेचं आहे आणि ते स्पष्ट आज होईल असं वाटतंय. नसतं आंदोलन सुरू आहे, पण 100% सांगतो 24च्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण मिळणार, नाही मिळालं तर आम्ही सज्ज आहे. मराठवाडा तर मागं पडलाय ना, सगळ्याच बांधवांचं कल्याण झालंय, व्हायला पण पाहिजे. लढाच महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी उभा आहे, पण मराठवाड्यात कसं काय सापडे नाहीत का? अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र शोधायसाठी टाळाटाळ करतात, हे आमच्या लक्षात येईना. महाराष्ट्रातला एकही मराठा न राहायला पाहिजे या आंदोलनाचा उद्देश, आरक्षणाचा वाचून वंचित नाही राहायला पाहिजे या आंदोलनाचा हाच उद्देश आणि तो पूर्ण करण्याशिवाय आंदोलन थांबत नाही.